आजकालच्या पोरी नको त्या जागेतून का करून घेतात? धक्का बसतोय ना ऐकून? पण ही गोष्ट आज गुपचूपपणे सगळीकडे चालू आहे आणि कारणं आहेत थेट मनाला सुन्न करणारी. सुरुवात करूया पहिल्या कारणांपासून. आता नेहमीचं नातं पोरींना कंटाळवाणं वाटायला लागलं आहे. काहीतरी वेगळं, हटकं, थोडं धाडसी हवं असतं. मग त्या वेगळ्या जागेची इच्छा निर्माण होते. ही इच्छा त्यांच्या मनातून आलेली असती का, की दुसऱ्यांनी निर्माण केलेली? मोबाईलवर दिसणाऱ्या दृश्यांचा परिणामही प्रचंड आहे. लहान वयातच काही पोरींचा डोळा अशा गोष्टीवर पडतो. त्यातून मनात कल्पना तयार होते आणि मोठं झाल्यावर प्रत्यक्ष तसंच करून पाहण्याची उत्सुकता निर्माण होते. आता यामध्ये एक मानसिक खेळ सुरू होतो. तो दुसऱ्या कुणाकडे वळू नये म्हणून मी सगळं करायला तयार, अशी भावना अनेक मुलींच्या मनात येते आणि मग त्या स्वतःहून वेगळ्या जागेचा स्वीकार करतात, जरी मनातून त्या पूर्णपणे तयार नसल्या तरी. कधीकधी फॅशन आणि ट्रेंडसाठी सुद्धा काही पोरी या गोष्टी करतात. ती करते मग मी का नाही, असा विचार त्यांच्या मनात येतो. बोल्डपणाचा नकली आव आणताना त्या स्वतःवरच दबाव आणतात आणि नको त्या गोष्टीत स्वतःला ओढतात. काही मुली म्हणतात, त्या जागेचा अनुभव वेगळा असतो. तीव्रता, जिज्ञासा आणि शोध ही कारणे खूप वेळा दिली जातात. पण प्रश्न राहतो, हा निर्णय खरंच स्वतःहून घेतलाय का? यात धोके आहेत. त्या जागेचा वापर नैसर्गिक नसल्यामुळे दुखापतीचा धोका असतो, संसर्ग होण्याची शक्यता जास्त आणि सगळ्यात वाईट म्हणजे नंतर निर्माण होणारी खंत. मी हे कोणासाठी केलं? मी स्वतःला इतकं का झुकवलं? हे विचार मनात पोखरत राहतात. आजची मुलगी खरंच बोल्ड आहे का, की फक्त दुसऱ्यांच्या हट्टासाठी स्वतःवर प्रयोग करत आहे? बोल्डपणा म्हणजे स्वतःचा निर्णय, संमती आणि समज. दुसऱ्याच्या अपेक्षेने, भीतीने आणि दबावाने काही केल्यास ते स्वतःच्या मनाला फसवणं ठरतं. तुमचं शरीर, तुमचा निर्णय, पण तो निर्णय पूर्ण माहितीवर, मानसिक तयारीनं आणि कुणाच्याही प्रभावाशिवाय घ्यावा. शेवटी एवढंच, आधुनिकतेचा अर्थ नवा अनुभव घेणं नाही. आधुनिकतेचा अर्थ स्वतःचं मन ऐकणं, स्वतःचा आत्मसन्मान जपणं. आज कित्येक पोरी स्वतःच्याच भावनांशी गद्दारी करतायत, फक्त एखाद्याला खुश ठेवण्यासाठी. ही धोकादायक गोष्ट आहे. कमेंटमध्ये लिहा, तुमच्या मते हे बदल स्वातंत्र्य आहेत की दबाव? आणि अशाच बोल्ड पण सत्य आणि यूट्यूब सेफ माहितीपासून भरलेल्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण इथं सांगितलं जातं सगळं अगदी खरं. डिस्क्लेमर, हा व्हिडिओ फक्त शैक्षणिक आणि सामाजिक चर्चेसाठी आहे. कोणत्याही व्यक्ती, समुदाय किंवा वर्गाचा अपमान करण्याचा हेतू नाही. या व्हिडिओतील माहिती ही वैद्यकीय, नैतिक किंवा कायदेशीर सल्ला नसून यूट्यूबच्या सर्व नियमांचे पालन करून तयार केलेली आहे. धन्यवाद.